नमस्कार, मी महेश कांबळे, नेटसर्फ डायरेक्ट या कंपनीच्या माध्यमातून आत्ता आपण विरार या ठिकाणी आलोय आणि इथे आपले एक युजर आहेत, त्यांना एक खूप त्रास होता. 15 वर्षापासून तो त्रास होता आणि एवढा त्रास होता की तेवढे कंटाळले होते. तर त्यांना त्यांचे मित्र भेटले आणि त्यांना आपले नेटसर्फचे प्रोडक्ट वापरले आणि खूप छान असा एक अनुभव आलाय. तो समजून घेण्यासाठी आपण इथे आलो. तर त्यापूर्वी त्यांची ओळख करून घेऊया. तर नमस्ते सर, तुमची पूर्ण ओळख सांगा मला.
माझं नाव आहे सागर सुनील ठाकूर.
हा.
माझं मूळ गाव रत्नागिरी,
हा, रत्नागिरी कुठचे तुम्ही?
मारुती मंदिर.
मारुती मंदिरचे. ओके. तर तुम्हाला हे आपले नेटसर्फचे जे प्रोडक्ट आहेत, हे वापरण्यासाठी कोणता त्रास होता आणि तुम्हाला काय काय फरक पडला, तो जरा आम्हाला समजून सांगा.
मी असे भरपूर दवाखान्यात पहिला फिरलो, त्याच्यात काय फरकच पडला नाही मला.
ओके, म्हणजे काय त्रास होता?
मूळव्याध असतं, रक्त जाणं, पालं बाहेर पडणं, अंग बाहेर, अंग पूर्ण बाहेर यायचं आणि संडासला त्रास होणं जाम.
ओके, अंग बाहेर वगैरे जास्त. ओके.
म्हणजे अशी बसायची पण इच्छा होत नाही, एवढं दुखायचं संडासला. आणि जेव्हा माझा मित्र बोलला प्रशांत आग्रे की माझे
म्हणजे तुम्हाला सांगा, हे 15 वर्षात तुम्ही काय काय असं अनुभवलात, म्हणजे काय काय गोष्टी झाल्या तुमच्या आयुष्यात अशा बेकार?
भरपूर बेकार एकदम झाल्या मूळ व्याधामुळे भरपूरच. जे जे मी घेतलं म्हणजे लोकांना सांग डॉक्टर कर, हे कर, ते कर, त्याने काहीच फायदा झाला ना मला. म्हणजे तेव्हा असं म्हणायचे जाय ऑपरेशन, काहीच उपयोग नाही त्याचा.
ओके, मग तुम्हाला हा त्रास होत असताना तुम्हाला कोण भेटले?
महेश कांबळे सर. आणि नंतर मग ते प्रशांत आग्रे म्हणून आहे.
म्हणजे प्रशांत आग्रे यांनी तुम्हाला सजेस्ट केलं?
हा, ते माझा मित्र आहे तो माझा.
हा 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 हा.
ते बोलले महेश कांबळे म्हणून आहे, त्यांच्यावर प्रोडक्ट भेटतात, ते घेऊन बघ एकदा, तुला विश्वास पटला तर तू घे. तर मी ते घेतले. आता मला झाले असेल की ते 22 एक दिवस झाले असेल, 20-22 दिवस. त्यामुळे भरपूर मला फरक पडला. जी गाठ दुखत होती माझी, सूज बीज मारत होती ती कमी झाली.
हा. ओके.
जेवण बिवण, झोप बी वेळेवर येते. पहिला
तर पहिलं झोप वगैरे कशी असायची?
पहिला मी 6:30-7 वाजता झोपायचो, पोटात दुखायचं माझ्या.
सकाळी झोपायचे?
हा, सकाळी पहाटे.
म्हणजे रात्रभर झोप नाही यायची तुम्ही?
रात्रभर नाही, पोटात ते आतड्या दुखत राहायचे माझ्या मूळ व्याजाने.
ओके.
अंग ते बाहेर पडत खेचल्यासारखं होते आतड्या.
म्हणजे अंग खूप बाहेर पडायचं.
हा, आणि पोट पाठवलं होतं.
आम्हाला तुम्ही फोटो पण पाठवला होता. बरोबर बरोबर. तुम्ही जेव्हा सुरुवातीला घेतला ते तेव्हा तुम्हाला विश्वास वाटला होता का? तुम्हाला होईल असं वाटलं होतं की एवढा एका महिन्यात रिझल्ट येऊ शकतो चांगला तो पण?
नाही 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 वाटलं होतं, कारण मी भरपूर डॉक्टर पहिला फिरलो होतो ना, वैतागलो होतो.
हा.
नंतर म्हटलं तर ह्यांच्यावर घेऊया आपण एक विश्वास म्हणून.
बरोबर, कारण की तुम्ही आम्हाला भावाला पण बोलायला लावला होता, भावाला पण सांगा, समजून सांगा असं बोला.
हा, माझ्या भावाला, तो कुर्ल्यात राहतो. तो बोलला घे आता एवढं तर असेल बघ एकदा घेऊन, आपण एकदा ट्राय करूया. एवढे डॉक्टर फिरलो, भरपूर खर्च आला पैसे.
ओके. मग आता तुम्हाला झोप किंवा खाण्यापासून कसं वाटतंय तुम्हाला सर्व?
झोप बीप नाही, चांगलं वाटतंय एकदम, म्हणजे पहिल्यापेक्षा एकदमच मस्त वाटतंय.
ओके, तुम्ही समाधानी आहात?
समाधान आहे.
तर
पहिला जेवायला पण भीती वाटायची.
म्हणजे जेवताना भीतीच वाटायची.
हा, मग संडासला होणारच ना, मग ते भीती वाटायची.
ओके.
पण आता ना, आता बिंदास जेवतो मी.
आणि मला असं वाटतं तुम्ही जो कोर्स सुरू केला होता त्याआधी तुम्ही 2-3 महिने कामाला नव्हतात, म्हणजे तसं थोडस फरक वाटलं, तुम्ही डायरेक्ट सुरुवात पण केला.
नव्हतो. हा, कामावर जायला लागलो मी आणि आता 20 दिवसातच कामावर जायला लागलो.
20 दिवसात झाला कामाला. ठीक आहे, तरी पण आपण काही पथ्ये पाळायचे, काळजी घ्यायची, कारण की हा मूळव्याध हा तो आयुष्यभरासाठी असतो. जर तुम्ही योग्य प्रकारे काळजी घेतलात, पथ्ये पाळलात, म्हणजे आता रिझल्ट आलाय, पण याच्या पुढे जर पथ्ये पाळला आणि 6 महिने 1 वर्ष जर योग्य प्रकारे जर काळजी घेतलात, बघा 15 वर्ष तुमच्या आयुष्यात असे त्रास आहेत, त्याला कमीत कमी एक 12 ते 15 महिने तरी चांगला फरक पडल्याच्या नंतर जर चांगला तुम्ही जर कोर्स घेतला तर याचे रिझल्ट खूप चांगल्या पद्धतीने राहू शकतात.
का भरपूर. का नाही, मी घेणार ना, उलट मला फरक पडलाय, अजून घेणार मी.
Okay okay okay.
पूर्ण होईपर्यंत.
आणि तुम्हाला आता हे प्रशांत आग्रे आहेत, तर यांच्याबद्दल तुम्हाला काय बोलताय? म्हणजे बघा, एक मुलगा, एक छोटा मुलगा आहे तो, पण एक म्हणजे निमित्त बनतात ना तुम्हाला
चांगला देवासारखा भेटला म्हणून.
देवाचा.
खरं कारण मला आता इतक्या वर्ष त्रास होता, भरपूर त्रास, असं मला भेटलंच नव्हतं औषध बिवषध, असं प्रोडक्ट भेटलंच नव्हतं कुठे.
ओके,
तो देवासारखा भेटला इकडे मुंबईत आल्यानंतर. तो बोलला एकदा तू ट्राय करून बघ, विश्वास आहे माझ्या, त्याच्यावर विश्वास ठेवला, घेतलं मी.
बरोबर.
पण ते 20 दिवसातच मला जाणवलं आणि मी एकदमच कामावर जायला लागलो आता, डायरेक्ट ट्रॅव्हलिंग विलिंग करायला लागलो आता.
तर हे आम्ही मुलाखत घेण्याचं पाठचं कारण आहे की आमच्याकडे असे खूप माणसं असतात, त्यांना खूप वेगवेगळे त्रास असतात आणि त्यांचा कुठेतरी विश्वास बसावा. तुम्ही सुद्धा डायरेक्ट व्हिडिओ बघून नाही तर व्हिडिओ बघून तुम्हाला असं वाटलं की वापरून बघूया, है ना? सुरुवातीला जर व्हिडिओ दाखवलेच नसते तुम्हाला तर तुम्ही विश्वास ठेवला नसता आणि वापरला पण नसतात.
हा, पहिलं वाटलं होतं. विश्वास ठेवला ना. हा, ते एक होतं.
ते एक होतं. तर ते व्हिडिओ आम्ही त्याच्यातच घेतो आणि तुम्ही ही जी मुलाखत दिलात खूप मोलाची मुलाखत असते. असेच कोण त्रास असतील त्यांना तुम्ही नक्की करा. आणि आमचे व्ह्युअर्स बघतायत त्यांना तुमचा काय संदेश आहे, यांना काय संदेश द्याल जे बघतायत त्यांना, प्रोडक्ट बद्दल काय सांगाल?
चांगलं चांगलं प्रोडक्ट आहे, तुम्ही पण कोण असेल त्यांना घ्यायला सांगा.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
100% गॅरंटी.
ओके, आणि कोर्स करण्यासाठी त्यांना पहिले सांगा, फरक पडल्यावर कोर्स करा.
हा हा, डायरेक्टच जाणार.
<laughs> बरोबर बरोबर. तर तुम्ही मुलाखत दिलात, खूप मोलाची मुलाखत आहे, तुमचं खूप खूप आभार. Thank you sir.
Thank you.